नमस्कार मंडळी, मी काही धर्माचार्य नाही, मी काही शास्त्रार्थ जाणणारा नाहीये, मी एक साधा पत्रकार आहे आणि राजकीय विषयांचा अभ्यासक आहे. आणि त्यामुळे शास्त्रार्थ काय असतो, धर्म काय असतो, पापपुण्य काय असतं हे मला माहीत नाही किंवा माझ्या ज्या संकल्पना आहेत या तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांच्या संकल्पना आहेत आणि त्यामुळे मला त्यात बोलण्याचा अधिकार नाही. पण राजकीय विषयावर मात्र मी बोलणार, कारण माझी पत्रकारिता 25 वर्षाची आहे आणि जो काही मला थोडा फार जो अनुभव आहे त्यातून मी राजकीय विषयांवर बोलत असतो. आपल्यासारख्या प्रेक्षकांना ते आवडत असतं आणि म्हणून माझे व्हिडिओ बघत असतात. पाप पुण्य धर्म अधर्म हे मला माहीत नाही, पण आतापर्यंत मी शिकलो. एक हिंदू म्हणून मी जे जाणून घेतलं ते मात्र मला मांडायचं आहे. कारण मित्रांनो, काल ज्योतिर्मय मठाचे shankaracharya श्री अविमुक्तेश्वरानंदजी यांनी जे काही सांगितलं किंवा ज्याबद्दल ते बोलले तो विषय राजकारणाचा विषय होता आणि म्हणून मी याच्यावर भाष्य करणार आहे. हिंदू धर्माचे shankaracharya आहेत आणि त्यामुळे त्यांना कुठल्याही विषयात मत व्यक्त करण्याची पूर्ण स्वातंत्र्य आहे आणि ते स्वातंत्र्य मी काय किंवा तुम्ही आम्ही काय हिरावून घेऊ शकत नाही, कारण भारतीय राज्यघटनेने, संविधानाने ते स्वातंत्र्य दिलेलं आहे. पण त्यांनी जे काही बोललं त्याच्यावर टीका करण्याचं हे माझं स्वातंत्र्य आहे आणि तेही स्वातंत्र्य कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. काल shankaracharya मातोश्रीवर गेले होते, तिथे उद्धव ठाकरे यांना भेटायला गेले होते, त्यांची तिथे विधिवत पूजा झाली, त्यांची चर्चा झाली आणि त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित केलं. मित्रांनो, shankaracharya हे यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करणं चुकीचं नाही, पण त्या पत्रकार परिषदेमध्ये मात्र त्यांनी जे विषय मांडले ते विषय हे राजकीय होते आणि ते अर्धसत्य होते आणि त्यामुळे पूर्ण सत्य काय आहे हे आपल्या समोर मांडणं गरजेचं आहे. shankaracharya म्हणाले, आम्ही हिंदू धर्म आणि सनातन धर्माचे पालन करणारे लोक आहोत. आपल्या धर्मात पाप पुण्याची कल्पना मांडलेली आहे. पापामध्ये घात ही संकल्पना आहे, तर विश्वासघात हा सगळ्यात मोठा घात असल्याने असल्याचे बोलले गेले. त्यामुळे जो विश्वासघात करतो तो हिंदू असं असू शकत नाही आणि जो विश्वासघात सहन करतो तो हिंदूच असणार. त्यांचं स्पष्ट मत होतं की उद्धव ठाकरे यांच्याशी विश्वासघात झाला आणि त्याचं दुःख शंकराचार्यांना झालं होतं. आता shankaracharya म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्याशी विश्वासघात झाला, पण हे विधान त्यांचं अर्धसत्य विधान आहे. कारण मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष हा युतीत लढला होता. भाजप सोबत युतीमध्ये त्यांनी 2019ची विधानसभा लढली होती आणि महाराष्ट्रातल्या हिंदूंनी, येस हिंदूंनी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप आणि शिवसेना युतीला ज्यांनी मतदान केलं त्यापैकी किमान 90% मतदार हा हिंदू होता आणि या हिंदूंनी मतदान केलं ते कशासाठी केलं, तर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे शिवसेना आणि भाजप यांनी एकत्र येऊन सरकार स्थापन करावं म्हणून मतदान केलं. आणि त्यातून मित्रांनो, हिंदू मतदाराने, मी वारंवार सांगतोय, हिंदू मतदाराने भाजपला 105 आणि शिवसेनेला 56 जागा म्हणजे क्लीन कट मेजॉरिटी दिली होती. आणि अशा वेळेस मित्रांनो, उद्धव ठाकरे जे म्हणतायत shankaracharya हिंदू, त्यांचा घात झाला, त्या उद्धव ठाकरेंनी काय केलं? त्या उद्धव ठाकरेंनी हिंदू मतदारांनी त्यांच्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचा विश्वासघात केला नाही का? कारण हिंदू मतदाराने शिवसेना हा हिंदुत्ववादी पक्ष आहे या एकमेव नात्याने मतदान केलं होतं आणि ते मतदान हे हिंदुत्ववादी पक्ष सत्तेत बसावे म्हणून होतं. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी हा जनादेश नाकारला, हिंदूंचं मतदान नाकारलं. मतदान तर मिळालं, जागा तर आल्या, पण हिंदूंचा जनादेश नाकारला आणि ते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत गेले.
हा विश्वासघात नव्हता का? मला शंकराचार्यांना विचारायचंय की हा विश्वासघात नव्हता का? ज्या हिंदूंनी उद्धव ठाकरे यांना मतदान केलं होतं, कशासाठी? तर भाजप सोबत सत्तेत बसण्यासाठी मतदान केलं होतं, त्यांचा हा विश्वासघात नव्हता का? आणि त्यावेळेस विश्वासघात करणारे कोण होते? उद्धव ठाकरे नावाचे हिंदूच होते. उद्धव ठाकरे नावाचे हिंदू होते. आणि ज्यांचा विश्वासघात केला ती एक व्यक्ती नव्हती मित्रांनो, एक व्यक्ती नव्हती, ती लाखो हिंदू होते. आता एका व्यक्तीचा विश्वासघात आणि लाखो हिंदूंचा विश्वासघात यात shankaracharya जर फरक करू शकत नसतील तर हा प्रश्न त्यांना विचारावाच लागणार. का तुम्ही फरक करू शकत नाही? एका व्यक्तीचा विश्वासघात आणि लाखो हिंदूंचा विश्वासघात. जर shankaracharya म्हणतायत हिंदू आहोत, सनातन धर्माबद्दल बोलतायत, तर मग उद्धव ठाकरे यांना मतदान करणारे कोण होते? ते हिंदू नव्हते? ते सनातन धर्मीय नव्हते? 100% ते सनातन धर्मीयच होते. आणि मग शंकराचार्यांना ते का दिसलं नाही? का त्यांनी बघितलं नाही? त्यांनी एका ओळीत का त्याचा उल्लेख केला नाही? उद्धव ठाकरेंचा झालेला विश्वासघात दिसतो, पण त्या विश्वासघातातून लाखो हिंदूंना मिळालेला दिलासा हा शंकराचार्यांना दिसत नाही. कारण ते जे सरकार स्थापन झालं ते हिंदुत्ववादी विरोधी सरकार होतं, ते हिंदुत्ववादी विरोधी सरकार होतं आणि त्यामुळे त्या सरकारला घालवणं हेच प्रत्येक हिंदुत्ववादी मतदाराचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न पूर्ण झालं याला विश्वासघात म्हणणार? याला विश्वासघात म्हणायचं का? मी धर्म अधर्म जाणत नाही मित्रांनो, वारंवार सांगतो, पण एकाचं हित आणि लाखोंचं हित यात जर shankaracharya फरक करत नसतील तर मात्र हा प्रश्न वारंवार विचारावा लागणार, हा प्रश्न वारंवार विचारावा लागणार. पुन्हा मित्रांनो, शंकराचार्यांनी धर्माबद्दल, शास्त्रार्थाबद्दल चर्चा केली असती, बोलले असते तर कुठलाही आक्षेप नव्हता. त्यांचं मातोश्रीवर जाणं अजिबात आक्षेप नव्हता. पण पत्रकार परिषदेमध्ये मात्र ते बोलले हे राजकारणावर बोलले आणि तेही अर्धसत्य बोलले, नरोवा कुंजरोवा बोलले. आणि म्हणून पूर्ण सत्य काय आहे हे त्यांना दाखवून देणं गरजेचं आहे. पुढे जाऊन shankaracharya काय म्हणतात बघा. महाराष्ट्राच्या जनतेने मतदानाच्या माध्यमातून दाखवून दिलं, म्हणजे लोकसभा निवडणुकीत, की आपण उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहोत. पुन्हा अर्धसत्य. ज्या विषयात आपलं ज्ञान नाही किंवा आपण जाणू शकत नाही त्या विषयात बोलणं ही गोष्ट चुकीची आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलं. मंडळी, 22-23 जागा लढून केवळ 9 जागा आल्या आणि पुन्हा कोणाच्या मतदानावर ह्या सगळ्या जागा निवडून आल्या तर एककट्टा मुस्लिम मतदारांमुळे या जागा निवडून आल्या. आणि हे शंकराचार्यांना दिसणार नाही, कारण मुळात त्यांचा त्या विषयात अभ्यासच नाहीये आणि त्यामुळे पुन्हा अर्धसत्य हे त्यातून दिसून येतं. आणि मग सत्य असत्याशी काय भांडण असतं हे shankaracharya आता सांगणार का? मांडा, पूर्ण सत्य मांडा आणि मग त्यावर बोला. पण अर्धसत्य मांडताना आपण कोणाची तरी बाजू घेतोय हे त्यातून लपून राहत नाही आणि हे सगळ्यात भयंकर आहे. shankaracharya पदावर बसलेल्या व्यक्तीसाठी तर हे सर्वाधिक भयंकर आहे आणि त्याबद्दल प्रश्न विचारावा लागतो आणि तो प्रश्न मी विचारतोय. पुढे जाऊन शंकराचार्यांना त्या पत्रकार परिषदेत विचारलं गेलं की तुम्ही धर्माचार्य आहात, shankaracharya आहात, मग तुम्ही राजकारणावर का बोलता किंवा राजकारणात का पडता? पण मी जरी shankaracharya असलो तरी जे सत्य आहे तेच बोलणार. हिंदू धर्मातील पाप पुण्य या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. राजकारणाशी माझं देणं घेणं नाही. पाप पुण्य हे धर्माशी निगडीत आहे आणि त्यामुळे या विषयावर आम्ही नाही तर कोणी भाष्य करायचं.
नक्कीच पाप पुण्य जर धर्माशी निगडीत असेल आणि हिंदू धर्मात पाप पुण्याच्या गोष्टी सांगितल्या असतील तरी पण shankaracharya म्हणतात की मी सत्य आहे तेच बोलणार. सत्य कोणतं आहे? shankaracharya सत्य बोलले पण ते अर्धसत्य होतं. ज्या धर्माचे श्रेष्ठ ज्येष्ठ व्यक्ती केवळ कोणाची तरी बाजू घेण्यासाठी अर्धसत्य मांडत असतील तर त्यांना सत्य दाखवून देणं गरजेचं आहे. सत्य दाखवून देणं गरजेचं आहे. आणि म्हणून मंडळी मी हा व्हिडिओ केला. खरं म्हणजे सुरुवातीलाच व्हिडिओच्या मी सांगितलं की माझा तो अधिकार नाहीये, पण राजकारणावर बोलत असाल आणि तेही अर्धसत्य मांडत असाल तर सत्य काय आहे हे किमान माझ्या प्रेक्षकांपुढे आलं पाहिजे आणि ते मांडलं. आता तुम्ही न्यायनिवाडा करा जे प्रेक्षक माझे व्हिडिओ बघताय. मंडळी तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar तुमची रजा घेतो. पुन्हा एका नव्या व्हिडिओसह तुमच्यासमोर नक्कीच सादर होईल. धन्यवाद.